दिवाळी स्पेशल आपल्या बदलापूरमध्ये सुरू झालं आहे नारी शक्ती एक्झिबिशन. या ठिकाणी तुम्हाला एकाच छताखाली एक हजारापेक्षा जास्त प्रोडक्ट्स मिळणार आहे. पन्नास पेक्षा जास्त स्टॉलचं कलेक्शन आहे. खूप सुंदर सुंदर असे कलेक्शन आहे. दिवाळी निमित्त जर तुम्हालाही शॉपिंग करायची असेल आणि पैशांचीही बचत करायची असेल मग नारी शक्ती एक्झिबिशन मध्ये नक्की व्हिजिट करायचं आहे. बदलापूर पूर्व मॅकडॉनल्डच्या अगदी समोर असलेल्या जान्हवी लॉन्स मध्ये जे आहे सध्या हे एक्झिबिशन सुरू आहे आणि खूप सुंदर सुंदर ऑफर सुद्धा असणार आहे. आपल्यासोबत आयोजक असणार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. वनिता मॅडम सोबत अनेक महिलांना याच एक्झिबिशन मधून रोजगार मिळतोय, त्यामुळे सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे आणि भरभरून यंदाच्या वर्षीची शॉपिंग इथून करायची आहे. खूप खूप शुभेच्छा मॅडम तुम्हाला. खूप महिलांना रोजगार जो आहे आपल्या एक्झिबिशनच्या माध्यमातून होतो. काय माहिती द्याल?
पहिले तर अ, तुमचे आभार, thank you, तुम्ही इथे आलात आणि खरंच खूप छान वाटतंय. आणि बदलापूरमध्ये आपण पहिल्यांदाच एवढं मोठं आणि छान प्रीमियम लोकेशनला कात्रप या ठिकाणी जान्हवी लॉन्सला हे एक्झिबिशन भरवलं आहे आणि महिलांना अ, एक छान सुवर्ण संधी आहे की त्यांचे जे बिझनेसेस आहेत ते एक चांगल्या प्लॅटफॉर्मवर आणून जास्तीत जास्त ग्राहक त्यांना मिळतात आणि त्यांचा बिझनेसही चांगला होतोय, तर एक चांगला रोजगार आहे त्यांच्यासाठी. म्हणून आपण हे एक्झिबिशनसाठी छान लोकेशन निवडलं बदलापूरमधलं आणि इथे भरवलंय आणि सकाळपासून खूप सुंदर रिस्पॉन्स मिळाला आहे. तर बदलापूरकरांचे खूप खूप आभार मनापासून आणि खरंच खरंच धन्यवाद. इथे येऊन अ, छान असा तुम्ही शॉपिंग करताय, प्रतिसाद देताय आणि पुन्हा या तीन दिवस आपण इथे असणार आहोत. तीन, चार, पाच ऑक्टोबरला इथे असणार आहोत सकाळी अकरा ते नऊ वाजेपर्यंत दिवाळी स्पेशल प्रोडक्टसह.
धन्यवाद मॅडम. चला तर आता सुरुवात करूया आपल्या लाईव्हला आणि सगळे जे स्टॉल आहेत आपण थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती देणार आहोत, कारण पन्नास स्टॉल कव्हर करायचे आहेत आज. धन्यवाद मॅडम. चला करूया सुरुवात इथूनच आपण आता. इथून हा बोल, ठीक. अजून आयोजक आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी बोलूया. बोलू. आपण सुंदर सुंदर कलेक्शन जे आहेत आता बघणार आहोत. पन्नास पेक्षा जास्त स्टॉलचे कलेक्शन जे आहेत आज इथे आहे, त्यामुळे लवकरच.
आपले गेस्ट प्रमिला पाटील ताई आलेले आहेत, तर आपण अ, त्यांच्या हस्ते इनॉग्रेशन करून घेऊ आपल्या या एक्झिबिशनचं. स्टॉल होल्डर्सला विनंती आहे, प्लीज दोन मिनिटं.